पंचवटी चौकात पुन्हा वाढले आहे अवैध प्रवासी वाहने, नागपूर मार्गावर दादागिरी सुरूच. amravati येथील पंचवटी चौकातून नागपूर आणि मोर्शीकडे जाणाऱ्या अवैध प्रवासी वाहनांचा दबदबा पुन्हा वाढला आहे. सिटी न्यूजच्या मागील वृत्तानंतर वाहतूक विभागाने कारवाई करून यावर नियंत्रण मिळवले होते, परंतु हा परिणाम फक्त काही दिवसांपुरताच टिकलाय. आता पुन्हा परिस्थिती जैसे थे झाली आहे, जिथे खासगी गाड्यांच्या लांबच लांबा रांगा रस्त्यावर लागल्या आहेत आणि त्या उघडपणे प्रवाशांना भरत आहेत. पाहूया याबाबत सविस्तर माहिती. amravati येथील पंचवटी चौकात पुन्हा एकदा अवैध प्रवासी वाहने सक्रिय झाली आहेत. नागपूरकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी खासगी गाड्यांच्या लांबच लांब रांगा रस्त्यावर लागल्या आहेत. मागील काही दिवसांपूर्वी सिटी न्यूजवर या अवैध वाहनांबद्दल एक बातमी प्रसारित करण्यात आली होती. यात सांगितले होते की ही वाहने वाहतुकीत अडथळा निर्माण करीत आहेत, प्रवाशांकडून जास्त पैसे वसूल करीत आहेत आणि दादागिरी करून प्रवाशांना सरकारी बसेसऐवजी आपल्याकडे ओढत आहेत. या बातमीनंतर वाहतूक विभाग त्वरित सक्रिय झाला आणि या अवैध वाहनांवर कारवाई करून अंकुश मिळवला होता, परंतु हा परिणाम जास्त दिवस टिकला नाही. परिस्थिती पुन्हा तीच झाली आहे. वाहतूक कर्मचाऱ्यांची ड्युटी असते, पण ते फक्त चालन करण्यापुरतेच मर्यादित राहतात. बाकीच्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात. या अनधिकृत प्रवासी वाहनांमुळे अनेकदा वाहतूक कोंडी होते, जी सुरळीत होण्यासाठी बराच वेळ लागतो आणि वाहतूक कर्मचाऱ्यांकडनं कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. पंचवटी चौक जिथे खासगी प्रवासी वाहनांना पार्किंगला मनाई आहे, ते स्थान अवैध वाहनांनी पुन्हा आपल्या ताब्यात घेतले आहे. वाहतूक पोलीस कर्मचारी फक्त चालन कापण्यापुरतेच मर्यादित दिसत आहेत आणि अवैध गतिविधींकडे दुर्लक्ष करीत आहेत. जर लवकरच यावर अंकुश मिळवला नाही तर ही दादागिरी पोलिसांवर भारी पडू शकते, असे चित्र दिसत आहे.